आपण ही दृश्य पाहतोय. मोठ्या प्रमाणात मराठा समुदाय जो आहे, मराठा बांधव जे आहेत ते एकवटलेले आहेत. डोक्यावरती भगव्या टोप्या आहेत, गळ्यामध्ये भगवे शेले पांघरलेले आहेत. एक मराठा लाख मराठा अशा आशयाची टोपी परिधान केलेले अनेक मराठा बांधव आपण पाहतोय. लहानापासून मोठ्यापर्यंत स्त्री असो पुरुष असो प्रत्येक जण Manoj Jarange पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी तिथे उपस्थित आहेत. मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आपण पाहू शकतोय. काही वेळापूर्वीच Manoj Jarange पाटील यांनी वाशीमध्ये APMC मार्केटमध्ये त्यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडलं. ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. तर याचबाबत अधिक माहिती जाणून घेऊ आमचे प्रतिनिधी शिल्पा यांच्याकडून. शिल्पा नवी मुंबईतून आहेत. शिल्पा, Manoj Jarange पाटील हे थोड्याच वेळात माध्यमांशी संवाद साधणार आहेत आणि त्याआधी त्यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा सुद्धा कार्यक्रम पार पडला. काय अपडेट आहे?
नक्कीच गार्गी, Manoj Jarange पाटील यांच्या हस्ते काही वेळापूर्वीच ध्वजारोहण संपन्न झालेलं आहे आणि आता ते पीसी घेणार आहेत. त्या पत्रकार परिषदेमध्ये ते काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण इथून पुढे त्यांची भूमिका ते स्पष्ट करणार आहे.
जी
त्यात नवी मुंबईतील वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे, येथे ते सभा घेणार आहे.
जी
काही झालं तरी थोडी तब्येत जरी खालावली असली तरी तब्येतीमध्ये सुधारणा झाल्यानंतर लगेचच सभा घेणार असल्याचं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यावर ते निर्धार पक्का आहे. त्यामुळे आता ही पत्रकार परिषद होणार आहे, त्यातून ते पुढची भूमिका मांडणार आहेत.
जी शिल्पा, तुम्ही असेच आमच्याबरोबर जोडलेले राहा. तर Manoj जरांगेंच्या मुक्काम स्थळावरून ही थेट दृश्य आपण पाहतोय. थोड्याच वेळात Manoj Jarange पाटील हे माध्यमांशी संवाद साधणार आहेत, त्यापुढची त्यांची भूमिका सुद्धा मांडणार आहेत. तर आज प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवरती राष्ट्रध्वजाला मानवंदना केल्यानंतर मराठा समुदाय हा Manoj Jarange पाटील यांना पाठिंबा देताना दिसतोय. घोषणाबाजी झालेली आपण काही वेळापूर्वीच ऐकलेली आहे. Manoj Jarange पाटील आता काय भूमिका मांडणार आहेत हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर आपण पुन्हा आपल्या प्रतिनिधी शिल्पा यांच्याकडे जाऊया. शिल्पा, Manoj Jarange पाटील यांची प्रकृती खालावली होती, त्यासाठी ते विश्रांती देखील घेत होते. आता त्यांच्या प्रकृतीबाबत काही अपडेट येतोय का?
नक्कीच गार्गी, Manoj Jarange पाटील यांना थंडी आणि ताप होता, त्यामुळे त्यांची प्रकृती जास्त प्रमाणात खालावलेली डॉक्टरांनी सांगितलं होतं.
जी
तब्येतीमध्ये सुधारणा होण्यासाठी त्यांच्यावर औषधोपचार चालू आहेत, तसेच त्यांना विश्रांती घेण्याचं डॉक्टरांनी सक्तीचं केलं होतं, त्यांनी विश्रांती घेतली आहे. आता या पत्रकार परिषद झाल्यानंतर पुन्हा एकदा डॉक्टर त्यांची चेकअप करतील आणि त्यानंतर त्यांच्या तब्येतीमध्ये सुधारणा झाली आहे की नाही ते समजेल. आता ते खाली येऊन ध्वजारोहण केलं आहे आणि पत्रकार परिषद घेणार आहे.
जी
सध्या तरी त्यांची तब्येत ठीक आहे, मात्र तब्येतीमध्ये जास्त प्रमाणात सुधारणा होत नसल्याचं डॉक्टरांचं म्हणणं आहे, त्यामुळे त्यांना आराम करावा लागेल असंच डॉक्टरांनी सांगितलेलं आहे.
जी जी त्याचबरोबर शिल्पा, सरकारचं शिष्टमंडळ हे GR घेऊन Manoj Jarange यांना भेटणार असल्याची माहिती समोर येते. याआधी सुद्धा सरकारनं नवी मुंबईतच Manoj Jarange पाटील यांना थांबवण्याचा प्रयत्न केला होता, तर याबाबत काही अपडेट?
नक्कीच गार्गी, राज्य सरकारचं जे शिष्टमंडळ आहे ते Manoj Jarange यांना भेटणार आहे आणि त्यामध्ये जी चर्चा होणार आहे ती जर चर्चा सकारात्मक झाली तर Manoj Jarange पाटील ही त्यांची भूमिका ठरवणार आहेत.
जी
मात्र चर्चा कशी होते हे देखील महत्त्वाचं आहे, कारण चर्चा ही बंद दाराआड नको असं Manoj Jarange पाटील यांनी ठाम सांगितलेलं आहे.
जी
सरकारचं शिष्टमंडळ हे नवी मुंबईतील वाशी येथे येणार आहे आणि त्याच्यावर चर्चा करणार आहे आणि त्यानंतरच भूमिका समोर मांडणार आहे.
जी शिल्पा, आम्ही तुमच्याकडे पुन्हा येत आहोत, पण तत्पूर्वी Manoj Jarange पाटील यांच्या मुक्काम स्थळावरनं ही दृश्य आपण पाहतोय. घोषणाबाजी सातत्याने मराठा बांधवांकडून दिली जाते आणि या घोषणाबाजीतून आपण पाहू शकतो एक वेगळ्याच प्रकारची एकी आहे आणि Manoj Jarange पाटील यांच्या पाठी ठाम असल्याची भूमिका हे मराठा बांधव जे आहेत ते आपल्या घोषणाबाजीतून मांडताना दिसतायत, तो पाठिंबा देताना दिसतायत. तर आता थोड्याच वेळात Manoj Jarange पाटील यांची पत्रकार परिषद पार पडेल, यावेळेस ते पुढची भूमिका मांडणार आहेत. प्रकृती कशी असली तरी सुद्धा आपल्या कार्याच्या बाबत ते खूप संवेदनशील असलेले आपण पाहिलेले आहेत. तर ध्वजारोहणाच्या वेळेस सुद्धा प्रकृती कशी असली तरी सुद्धा ध्वजारोहणाच्या वेळेस ते तिथे उपस्थित होते आणि त्यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडलेला आहे. आपण तीही दृश्य इथे पाहतोय. थोड्याच वेळात Manoj Jarange पाटील नेमकं आता काय बोलणार याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलंय. आता हा Manoj Jarange पाटील यांची ही पायदिंडी नवी मुंबईतच थांबणार का की पुढे मुंबईच्या दिशेने आगेकूच करेल? सरकारची काय भूमिका असेल, सरकारचं GR आणि Manoj Jarange पाटील यांच्या ज्या मागण्या आहेत यांच्याबाबत काही सुवर्णमध्य निघेल का, हे सगळेच प्रश्न कुठेतरी पडलेले आहेत आणि या सगळ्याचीच उत्तरं आता काहीच वेळामध्ये मिळणार आहेत. तर आपण पुन्हा आपल्या प्रतिनिधींकडे जाऊया. शिल्पा, Manoj Jarange पाटील यांची जर पुढे मार्गक्रमण करण्याचा जर यांनी निर्णय घेतला तर त्यांचा पुढचा प्रवास कसा असणार आहे?
नक्कीच गार्गी, पाहायला गेलं तर जो सरकारचा GR आहे, शिष्टमंडळाशी जी चर्चा होणार आहे त्यातून ठरवणार आहेत. जर सकारात्मक चर्चा झाली तर योग्य भूमिका Manoj Jarange तर घेणारच आहे.
जी
मात्र Manoj Jarange पाटील यांच्यासह जो सकल मराठा समाज इथे हजारो लाखोंच्या संख्येने उपस्थित आहे त्या सर्वांचं म्हणणं एकच आहे, आम्ही आता इथपर्यंत आलेलो आहे, आरक्षण घेतल्याशिवाय मागे हटणार नाही, हीच भूमिका ठाम आहे आणि त्यावर ते निर्धारित आहेत.
जी
मात्र जर मुंबईमध्ये जाण्याची वेळ आली तर मुंबईच्या दिशेने कूच करणार असेल, मात्र जे आझाद मैदान आहे तिथेही त्यांना परवानगी नाकारण्यात आलेली आहे.
जी
पण जिथे मिळेल जागा तिथे त्यांचा बसण्याचा त्यांनी विश्वास दाखवलेला आहे. कुठेही जागा मिळाली, गल्ली बोळामध्ये जरी जागा मिळाली तरी चालेल, पण आम्ही मुंबईच्या दिशेने जाणार आणि मराठ्यांचं आरक्षण जे आहे ते घेणार, कारण ते आरक्षण आमच्या बापाचं आहे, असंच या मराठा बांधवांचं म्हणणं आहे.
नक्कीच शिल्पा, याआधी Manoj Jarange पाटील यांचं एक वक्तव्य समोर आलं होतं, ते म्हणजे जरी आमच्या मागण्या मान्य झाल्या तरी आम्ही मुंबईला जाणारच, जाऊ तर गुलाल घेऊन जाऊ, अशी सुद्धा एक भूमिका त्यांनी मांडली होती जर त्यांच्या मागण्या मान्य झाल्या तर.
नक्कीच गार्गी, Manoj Jarange पाटील यांनी हे वक्तव्य केलं होतं आणि जर त्यांची मागणी इथेच नवी मुंबईतील APMC बाजारपेठेमध्ये जर सकारात्मक चर्चा झाली, त्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या तर ह्या वेशीवर आलेलो आहे त्या वेशीच्या आतमध्ये जाणार आणि आम्ही गुलाल उधळवणार, मराठ्यांचा विजय झाला ह्या जल्लोष साजरा करणार आणि त्यानंतरच मागे जाणार, ही देखील मनोज जरांगेंसह संपूर्ण मराठा बांधवांची भूमिका आहे.
जी जी
कारण आलोय तर विजयच करणार आणि विजयाचा गुलाल देखील उधळणार.
जी. आता ही पत्रकार परिषद चालू व्हायला साधारण कितपत वेळ असणार आहे आणि काय महत्त्वाचे मुद्दे यामध्ये गाजू शकतात?
पत्रकार परिषद थोड्याच वेळात सुरू होणार आहे. Manoj Jarange पाटील यांनी खाली येऊन ध्वजारोहण केलेलं आहे. त्यांची तब्येत जरी खालावलेली असली तरी त्यांनी ध्वजारोहण केला आणि आता ते पुन्हा त्यांच्या निवासस्थानी गेलेले आहेत. 5 ते 10 मिनिटं आराम करतील, काही थोडीफार चर्चा करतील आणि त्यानंतर ते पत्रकार परिषदेला हजर राहणार आहेत. या पत्रकार परिषदेमध्ये नवी मुंबईमध्ये छत्रपती शिवाजी महाराज मध्ये जी सभा घेण्यात येणार आहे त्या सभेविषयी चर्चा होईल आणि मराठा बांधवांना त्यांची जी पुढची भूमिका आहे ती मांडणार आहेत.
जी शिल्पा, अधिक अपडेट तुमच्याकडनं घेतच राहणार आहोत. तर Manoj Jarange यांच्या मुक्काम स्थळावरची ही दृश्य आहेत. थोड्याच वेळामध्ये पत्रकार परिषदेला सुरुवात होईल. मुंबईकडे ते आगेकूच करणार का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यांची ही जी भूमिका असणार आहे त्या भूमिकेवरनं काही जे अनुत्तरित प्रश्न आहेत त्यांची उत्तरं सुद्धा मिळतील. तर जरांगेंच्या हस्ते थोड्याच वेळापूर्वी ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला, तेव्हाची आपण ही दृश्य पाहतोय.